हा, हे घ्यायला लागलो. नाही नाही, आपल्या हॉटेल भाग्यश्रीची दोनशे पन्नास रुपयाला अनलिमिटेड जी थाळी भेटती, त्यात बघा मटन ताट भरून, soup rice original Indrayani original soup, tandoor रोटी, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर अनलिमिटेड. आणि असे ताट येणार, किती खाईन तेवढं असतं आपल्या शिव ओरिजिनल असतं ती बी
अनलिमिटेड नेमकं काय काय?
सगळे येणार. अनलिमिटेड मध्ये भात येणार, सूप येणार, रस्सा येणार, तंदूर रोटी, बाजरी भाकर, ज्वारी भाकर अनलिमिटेड येणार. मटन एकदाच येणार, पण मटन जे एकदा येतं आपलं त्यात नंबर एक मध्ये येतं. लोकांनी येत नाही, चार पाच पीस येत ना आपल्यात, आपल्या आठच्या वरी पीस असतात मटणाचे. आणि ते बी वर
आणि काय थाळीची काय किंमत आहे आपल्या?
अडीचशे रुपयाला फक्त थाळी.
हम्म, हम्म.
अवघ्या अडीचशे रुपयात एक माणूस पोट भरून किती बी खाऊ द्या, का हरकत नाही एका माणसासाठी. अडीचशे रुपयात अनलिमिटेड आहे.
आता एक फोटो घेतो तुमची.